काल जो प्रकार घडला होता ग्रामस्थ मंडळाचा आणि लहुजीनगर परिसरामधला, हा एकदम निंदनीय प्रकार होता. त्या निमित्त गावकीमध्ये एक निषेध म्हणून एक मिटिंग नोंदवलेली होती. सर्व गावकऱ्यांनी आपला निषेध नोंदवला आणि निषेध नोंदवून सर्व गावकरी आपले घरी गेले. काही राजकीय लोकांनी एक त्याचाच फायदा उचलून अभि पवार म्हणून एक लहुजीनगरमध्ये हे राहतो, हे राहतो, मुलगा राहतो, त्याचा त्यांनी आम्हाला एक लहुजी जयंतीनिमित्त आम्हाला बोलवलेलं.
कोण करा.
तर आम्हाला एक सर्व राजकीय पक्षाचा शाखा प्रमुख असल्यामुळं आम्ही सर्वजण त्या ठिकाणी एक निमंत्रण म्हणून आम्ही गेलो होतो. त्याचाच एक फोटो व्हायरल करत राहुल कोट यांनी आमची या ठिकाणी बदनामी केली. आता हा फोटो बघा, राहुल कोट हा अभि पवारबरोबर आहे का नाही, हा बघा तुम्ही फोटो. आणि हा राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहे. गेल्या 5 वर्षापासून ते नगरसेवकपद भोगत आहे. मोने गावात त्यांनी
हां, तुमच्या
कोणत्या त्यांनी आमच्यावर आत्तापर्यंत राजकीय रोषच पकडला होता. हे कुठंतरी पॉईंटमध्ये भेटतील आणि यांना कुठेतरी आम्ही पॉईंटमध्ये पकडून यांना मारू. आज मला एक छातीमध्ये मारले आणि माझा साथीदार चेतन कांबरे हा त्याचं काही कारण नसताना त्याच्या डोक्यामध्ये त्याला याच्यामध्ये
का का मारला, म्हणजे त्याचं काय म्हणणं आहे? तुम्ही मदत करताय.
हा मदत करता, पण आमचा कोणता हेतू नाही. आम्ही जे गुन्हेगार आहेत त्यांना गुन्हा झाला पाहिजे. आम्ही या हेतूने गावकीच्या बरोबरच आहे, ग्रामस्थ मंडळाच्या. पण यांनी आमची बदनामी करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. पण राहुल कोट हा बघा, तुम्ही स्वतः बघू शकता मीडियामध्ये का राहुल कोट स्वतः अभि पवार बरोबर आहे आणि हा कुठेतरी राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहे.
कोण कोण मारणारा कोण कोण होता तुमच्यावर?
राहुल कोट आणि अमित कोट हे दोघं जण आम्हाला मारायला होते.
कोण लोक आहे?
नाही नाही, दोघंच जण होते आम्हाला, राहुल कोट आणि अमित कोट.